नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या चॅनल मराठी बिझनेस चॅनलमध्ये. तुम्ही मला एखाद्या हिंदी व्हिडिओज हिंदी चॅनलवर बघत असणार. मॅन्युफॅक्चरर्स गाईड माझ्या चॅनलचं नाव आहे, जिथे मी वेगवेगळे बिझनेस आयडियाज तुम्हाला देत असतो. सो मी हे जे चॅनल आहे स्पेशली मराठी ऑडियन्ससाठी स्टार्ट केलं आहे, जेणेकरून त्यांना हे जे सगळे बिझनेस कन्सेप्ट्स आहे ते त्यांना मराठी भाषेत मी समजवण्याचा ट्राय करेल. सो आज मी आलो आहे गुजरातमध्ये. ही जी नवीन टेक्नॉलॉजी आहे masala business, तुम्हाला माहीत असेल आज इंडियामध्ये खूप सारे जे मसाले जे ते तयार होतात, घरगुती मसाले पण खूप लोक तयार करतात आणि ते कसे तयार केले जातात, तुम्ही हा बिझनेस masala business घरून कसा तुम्ही स्टार्ट करू शकता, पूर्ण डिटेल मी तुम्हाला समजवणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, जेणेकरून तुम्ही महिन्यातून 20 ते 1 लाख रुपयाची इन्कम करू शकता. तर masala business स्टार्ट करण्यासाठी तुम्हाला ही जी मशीन आहे ही लागते Pulveriser. ही जी मशीन तुम्ही बघता ही 2 HPची मशीन आहे. सगळे प्रकारचे मसाले तुम्ही याच्यात तयार करू शकता. आता मार्केटमध्ये तुम्ही जे मिरची आहे, त्याच्यानंतर हळद आहे, त्याच्यानंतर गरम मसाले आहे, सगळे मसाले तुम्ही तयार करू शकता. आता आपण मिरची मसाला तयार करणार आहोत. तर मिरची तुम्हाला याच्यात टाकायची आहे. हा जो गेट आहे तुम्हाला उघडायचा आहे. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता इथे पूर्ण एक ग्राइंड होणार आहे आणि त्याच्यानंतर हा एक हॉपर आहे. ही जी न्यू टेक्नॉलॉजी याचा इम्पॉर्टन्स असा आहे की जो पण मसाला याच्यात येणार आहे तो थंड होऊन येणार आहे, म्हणजे पूर्ण थंड तुम्हाला मसाला भेटणार आहे आणि ज्याच्यात ते न्यूट्रिशनल व्हॅल्यू जे असतात ते तुमचे याच्या पूर्ण जे पूर्णपणे तुमचे सगळे सॅटिस्फाय होणार आहे. म्हणजे मसाला जळणार नाही आणि मसाला जो आहे तो तुम्हाला पूर्ण फ्रेश भेटणार आहे, थंड भेटणार आहे, जेणेकरून तुमच्या पॅकिंगसाठी तो पूर्ण तयार होणार आहे. याचा जो मसाला तो किती फाईन आलेला आहे आणि जो मसाला आहे तुम्ही बघू शकता किती बारीक आहे, म्हणजे हा पूर्ण आता मार्केटमध्ये सेल करण्यासाठी रेडी आहे. त्याच्यानंतर हा जो मसाला आहे तुम्ही पॅकिंग सेक्शनमध्ये घेऊन जाऊ शकता. असे लहान लहान प्लास्टिकचे पाउचेस येतात, तुम्ही तुमचं स्टिकर बनवू शकता, याच्यावर तुम्हाला चिपकवायचं आहे आणि जो मसाला आहे ते तुम्हाला याच्यात पोर करायचा वजनाच्या हिशोबाने. याच्यात फॉर एक्झाम्पल आपण 500 ग्रामचा मसाला याच्यात टाकणार आहे आणि त्याच्यानंतर सीलिंग मशीन तुम्ही बघू शकता, ही हँड सीलर असतो, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होऊन जातो आणि त्याच्यानंतर तुम्ही सील करून हा बघा तुमचा जो प्रोडक्ट आहे हा पूर्णपणे मार्केटमध्ये सेल करण्यासाठी रेडी आहे. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळे मसाले तयार करू शकता. गरम मसाला, पावभाजी मसाला, छास मसाला, चहा मसाला, हळद पावडर तुम्ही या प्रकारे पॅक करू शकता. असे वेगवेगळ्या प्रकारचे बिझनेस एकाच मशीनने तुम्ही तयार करू शकता. पिझ्झाचा जो सीझनिंग मसाला असतो, त्याच्यानंतर चिली फ्लेक्स असतात, हे पण तुम्ही या मशीनने तयार करू शकता. आता मेन गोष्ट आहे की मार्केटमध्ये तुम्ही काम कसं कराल, ठीक आहे. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही मशीन घेतली, त्याच्यानंतर तुम्ही दोन वेजने काम करू शकता. पहिला वेज आहे की लोक तुमच्याकडे येतील मसालेच बनवण्यासाठी, त्यांचं ते सगळं रॉ मटेरियल घेऊन येते, कस्टमर येतील, कस्टमरकडून तुम्ही रॉ मटेरियल याच्यात टाकायचं आणि जो पण मसाला बनवायचा त्यांना मसाला तयार करून तुम्ही तो विकू शकता कस्टमरला. पर केजी तुम्ही 35 ते 50 रुपये 1 केजीच्या मागे कमवू शकता. या मशीन थ्रू तुम्ही एका तासात 25 किलो मसाले तुम्ही दळू शकता आणि कस्टमरला सर्व करू शकता. म्हणजे कधी तुम्ही दिवसातले 100 केजी पण दळून तुम्ही कस्टमरला सर्व केलं तर तुम्ही अराउंड 4 ते 5 हजारची इन्कम करू शकता आणि इलेक्ट्रिसिटी आणि लेबर सोडून 4,000चा तुमचा नेट प्रॉफिट याच्यातून होऊ शकतो. या प्रकारे वेगवेगळे मसाले दळण्याची सर्व्हिस तुम्ही कस्टमरला देऊ शकता.
दुसरा जो बिझनेस मॉडेल आहे तो असा आहे की तुम्ही मसाले तुमचा स्वतःचा रॉ मटेरियल आणा मार्केटमधून. फॉर एक्झाम्पल मिरची पावडर जे 100 ते 150 रुपये पर किलो मार्केटमध्ये भेटतो, डिपेंड करतं वेगवेगळ्या एरियामध्ये, ते तुम्ही याच्यातून दळून पूर्ण मसाला बनवून त्याच्यानंतर स्वतःचं पॅकिंग, स्वतःचं जसं मी आधी तुम्हाला सांगितलं की स्वतःचं पॅकिंग बनवू शकता आणि मार्केटमध्ये विकू शकता. 10 रुपयाचा पण मार्केटमध्ये विकला जातो, त्याच्यानंतर 20 रुपयाचा, असे वेगवेगळ्या ग्राम्स 50 ग्राम 10 ग्रामचे पॅकेट्स मार्केटमध्ये विकले जातात. तर तुम्ही तुमच्या ब्रँडने मार्केटमध्ये सेल करू शकतात. फॉर एक्झाम्पल 10 रुपीजचा जो पॅकेट आहे तो आपला अराउंड 4 ते 5 रुपयाची त्याची कॉस्टिंग येते आणि मार्केटमध्ये तो होलसेलरला 7-8 रुपयापर्यंत विकला जातो आणि रिटेलला 10 रुपयापर्यंत. दिवसाचे कधी 1000-2000 पॅकेट्स पण एका होलसेलरला सेल केले तर तुमची जी इन्कम आहे, मग तर तुमची जी इन्कम आहे ते 2000चा नेट प्रॉफिट तुम्हाला या बिझनेसनी होऊ शकतो. आता मेन गोष्ट येते याच्यात इन्व्हेस्टमेंट. इन्व्हेस्टमेंट याच्यात तुम्हाला 25,000 रुपयापासून मशिनरी स्टार्ट होते, जे की बिना मोटरची येते. मोटर तुम्ही तुमच्या लोकेशनला लावू शकता आणि कधी तुम्हाला मोटरसहित पाहिजे तर 33,000 रुपयेपर्यंत ही जी मशिनरी पूर्ण येते आणि 4 लाखपर्यंत जाते. डिपेंड करतं तुमच्या प्रोडक्शन कॅपॅसिटीवर. आता याचं जर प्रोडक्शन कॅपॅसिटी आहे एका तासात 25 किलो बनवते आणि जी मोठे मोठे आहे ते 250 किलो 300 किलोपर्यंत एका तासाचं प्रोडक्शन त्याच्यात होऊ शकतं. तर डिपेंड करतं तुमच्या मार्केटवर आहे की तुम्हाला किती प्रोडक्शन काढायचं आहे, तुम्हाला इथे मशीन बनवून मिळून जाईल. तर तुम्हाला कधी हा मराठीमध्ये माझा बिझनेस आयडिया आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. आणि कधी तुम्हाला हा जो बिझनेस आहे हा स्टार्ट करायचा असेल तर मशीन मॅन्युफॅक्चरर्सचा जो नंबर आहे जो तुम्हाला पूर्ण गाईड करेल या बिझनेसबद्दल, मी स्क्रीनवर दिला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आहे, तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून तुमचा हा masala business स्टार्ट करू शकता. Thank you so much.